नाशिकच्या शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेच्या 206व्या दुर्ग संवर्धन मोहिमेत 6 एप्रिल 2025 रोजी दिवसभर भर उन्हात या दुर्ग संवर्धकांनी तहानलेल्या वन्यजीव पक्ष्यांसह प्राण्यांसाठी त्र्यंबक तालुक्यातील जव्हार घाट अंबाई परिसरातील वाघविहीर नदीच्या घळीत 12 फूट लांबीचे 2.5 फूट रुंदीचे दोन दगडी बांध तयार करून अंबाई येथील एका शेतातील प्राचीन बारवेमधून गाळ काढून पाण्याचा स्रोत पुन्हा जिवंत करण्याचं कार्य शिवकार्य गडकोट संस्थेच्या वतीनं करण्यात आले. तब्बल 25 वर्षांपासून नाशिक जिल्ह्यातील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी परिश्रम घेणाऱ्या शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेने दरवर्षी विविध घाट, जंगलातील घळीत तहानलेल्या वन्यजीव पक्ष्यांसाठी पाणवठे निर्माण केले आहे. यंदाही या मोहिमेच्या प्रारंभी त्र्यंबकच्या जव्हार घाट अंबाई शिवारातील वाघविहीर नदीच्या नैसर्गिक क्षेत्रात दिवसभर श्रमदान करून दोन दगडी बांध तसेच प्रशस्त असा पाणवठा संस्थेच्या वतीनं साकारण्यात आला असून यानंतर हर्सुल व जव्हार घाटात वन्यजीव प्राणी पक्ष्यांसाठी डोंगराच्या घळीत नैसर्गिक झरे पुनर्जीवित करणार असल्याचं संस्थेने सांगितलं आहे. कमालीचे बदलते हवामान, वाढते उष्णतामान, नैसर्गिक संकटे, वाढते वणवे, मानवी हस्तक्षेप, वाढलेली डोंगरफोड, वृक्षतोडी यामुळे वन्यजीव व पक्ष्यांचे गायब होणं वाढलं आहे. वन्यजीव व पक्षी यांच्यावरील अरिष्ट थांबवण्यासाठी शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था दरवर्षी विविध घाटात पाणवठे तयार करीत असते. यावेळी अंबाई शिवारात दोन दगडी बांध व एक मोठा पाणवठा तयार केला आहे. एका प्राचीन बारवेचा गाळ काढून पाण्याचा स्रोत जिवंत करणारे शेतकरी रमेश बुरबुडे व मंगा बुरबुडे यांनी श्रमदानात सहभाग घेतल्याबद्दल संस्थेने त्यांना वस्त्र, शाल, टोपी देऊन सन्मानित केल्याचं सांगत दुर्दैवाने आपलं वन, पर्यटन, पर्यावरण, पुरातत्व विभाग काय करतं हा नेहमीचाच प्रश्न आहे. मात्र गडकिल्ल्यांसह जलसंवर्धन मोहीम अशीच सुरू राहील असं संस्थेचे संस्थापक राम खुर्दळ यांनी सांगितलं.
जय गडकोट, किल्ले वाचवा, महाराष्ट्राचा इतिहास वाचवा. शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेची 206वी दुर्ग संवर्धन मोहीम नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जो वाघेरा घाट आहे, त्या वाघेरा घाटाच्या सुरुवातीला अंबई नावाचं गाव आहे. त्या अंबई गावाच्या समोर जे जंगल क्षेत्र आहे त्याच्या घळीत ही मोहीम होते. सध्या जागतिक तापमान वाढलेलं आहे, इतकी उष्णता वाढलेली, वन्यजीव आणि पक्षी विस्थापित झालेले आणि पर्यावरणाला बी आता वनवा लागण्याचं प्रमाण खूप वाढलंय. हा मानवी विकृतीमुळे वनवा लागण्याचं प्रमाण वाढलंय, वृक्ष कमी झाले, तापमान वाढलेलं आहे, कमालीचं तापमान वाढतंय. अशा परिस्थितीमध्ये वन्यजीव, पक्षी, येथील प्राणी, पाळीव प्राणी, इथले पक्षी हे सगळे विस्थापित झाले, त्यांना पिण्यासाठी पाणी नाही. अशा तहानलेल्या प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी आम्ही दरवर्षी या जव्हार घाटात, हर्सुल घाटामध्ये जिथे पाण्याचे थेंब थेंब ज्या खडकातून, ज्या डोंगराच्या पोटातून, ज्या घडीमध्ये पडत असतात, तिथं वॉटरशेड बनवायचं काम, पाणवठे बनवण्याचं काम घेतो. नैसर्गिक पाणवठे बनवल्यानंतर पाण्याचे स्रोत त्या ठिकाणी थांबतात आणि ते शाश्वत स्रोतामुळे तो पाणवठा पाण्याने भरतो. त्या ठिकाणी वन्यजीव आणि पक्षी आणि एकूणच जे पाळीव प्राणी आहे ते पाणी प्यायला येतात. हे महापुण्याचं काम गेल्या अनेक वर्ष आम्ही करतोय. या वर्षी ही मोहीम आंबईच्या या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये, या नदीमध्ये, या घाटामध्ये या ठिकाणी आम्ही करतोय. तुम्ही बघू शकतात का या ठिकाणी आमचे कार्यकर्ते हे वॉटरशेडचं काम करताय. इथे एक पाणवठा, मोठा पाणवठा आहे त्या घडीत, तो पाणवठा आम्ही या ठिकाणी बनवला आहे. त्याच्यात जो काडी, कचरा, गाळ, दगड आहे ते आम्ही बाहेर काढतो आणि त्याचबरोबर या पाणवठ्याला दगडी पिचिंगचं काम करतो, जेणेकरून येथील पाण्याचे स्रोत थांबतील, आडतील आणि वाहते होतील. अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही हे पाणवठे बनवण्याच्या मोहिमेला सुरुवात केली आहे. आम्ही जून एंडिंगपर्यंत हे पाणवठे बनवणार आहोत आणि दरवर्षी ही मोहीम आमची सातत्यपूर्ण चालू असते. निसर्ग पर्यावरणाचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे, त्या दृष्टीने आम्ही या मोहिमा करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. किल्ले वाचवा, पाणी वाचवा, जल वाचवा, निसर्ग वाचवा आणि ह्या वसुंधरेला वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मोहिमेत शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेचे संस्थापक तथा जल व दुर्ग अभ्यासक राम खुर्दळ, उपाध्यक्ष भूषण औटे, संघटन सचिव तथा माजी सैनिक संजय झारोळे, सांस्कृतिक प्रचार प्रमुख दत्ता कांबळे, सनी शेवाळे, दुर्गसेवक राज धनगर, संघटक प्रमोद पवार, शेतकरी बंधू मंगा बुरबुडे, रमेश भुरबुडे, दुर्गेश सोनवणे, संस्थेचे चिटणीस किरण माळी, विनायक पवार, आदित्य उज्ज्वल यांनी सेवा कार्यासाठी परिश्रम घेतले.